परमपूज्य गजेंद्र महाराज की जय. गजेंद्र महाराजांना कोटी कोटी वंदन व प्रणाम. अचानक संक्रांतीच्या दिवशी गंगेच्या काठावर गजेंद्र महाराजांचा दर्शनाचा लाभ झाला. तो क्षण आनंदाने सर्व माऊलींनी गर्जना करत दर्शनाचा लाभ घेतला आहे. ते मी दोन शब्द गाण्यामध्ये सांगत आहे. मी हिंडले ज्याच्यासाठी ते आले माझ्यासाठी. मी हिंडले ज्याच्यासाठी ते आले माझ्यासाठी. सोबत माझ्या अशी राहते जशी हो सावली. सोबत माझ्या अशी राहते जशी हो सावली. गुरु माऊली माझी गुरु माऊली. गुरु माऊली माझी गुरु माऊली. मी हिंडले ज्याच्यासाठी ते आले माझ्यासाठी. मी हिंडले ज्याच्यासाठी ते आले माझ्यासाठी. सोबत माझ्या अशी राहते जशी हो सावली. गुरु माऊली माझी गुरु माऊली. गुरु माऊली माझी गुरु माऊली. गुरु माऊली माझी गुरु माऊली. सद्गुरुनाथ महाराज की जय.